तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचे रोजसारखेच मनापासून स्वागत आहे. समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे आजच्या देखील सुपर क्लासमध्ये आपण जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी ज्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. या दोन्ही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसची आपण पी डी एफ तयार केलेली आहे, जे की वन फोर नाईनमध्ये सर्वांना दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं गरजेचे असते विद्यार्थ्यांनो. तुम्ही सबस्क्राईब जेव्हा करसाल ना, पुढची सुपर क्लास तुमच्यापाशी तेव्हाच येईल. आणि लाईक एक करायचा आहे सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे, कारण तुम्ही तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन मला लागतो अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी. पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, पैंजण ही कादंबरी कोणाची आहे? पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. कादंबरीचं नाव पैंजण हे आहे. इरावती कर्वे, शांता शेळके किंवा या ठिकाणी भालचंद्र नेमाडे किंवा एम एन आदवंत. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. एम एन आदवंत यांची जी आहे पैंजण ही कादंबरी आहे. आता मला माफ करा, कारण M N Adwant, M N म्हणजेच काय फुल फॉर्म आहे, मी पूर्ण गुगल छानला, मला त्या ठिकाणी मिळालं नाही, त्या कारणास्तव मला माफ करायचं आहे. तुम्ही तुम्हाला मिळालं तर चेक करा एक वेळेस. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. कळसुबाईचे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आता कळसुबाईचे शिखर दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे प्रश्नामध्ये आपल्याला कळत आहे. तर या ठिकाणी अहमदनगर नाशिक किंवा या ठिकाणी अहमदनगर पुणे वरील नाही किंवा या ठिकाणी अहमदनगर हिंगोली. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक. अहमदनगर व नाशिक या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर जे आहे कळसुबाईचे शिखर स्थित आहे. कळसू ही मुलगी जी आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोळी समाजातील होती हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. त्यांच्या नावावरती म्हणजे शिखराचं नाव ठेवलेलं आहे. प्रश्न तिसरा कव्हर करूया. भारतातील किती टक्के शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे ते विचारलेलं आहे. किती टक्के शेती आहे तर साठ, एकसष्ट, या ठिकाणी सत्तर किंवा ऐंशी. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. म्हणजेच काय एकसष्ट टक्के ते बासष्ट टक्के जे शेती आहे विद्यार्थ्यांनो पावसाच्या पाण्यावर असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation batch दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर बॅचमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक शिकवणार आहेत. जर या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या विद्यार्थ्यांना आपल्याला ही पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे.
यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे ना तो आपला नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस बॅचमध्ये. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही दुसरी बॅच आहे Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस Foundation Batch ही आहे. विद्यार्थ्यांनो नवीन वर्णनात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार बनवण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये आपल्याला ह्या सर्व सुविधा मिळल्या जातील आणि या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील एक हजार रुपयापर्यंत आपल्याला डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. तिसरी बॅच जर पाहिली तर मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच. या बॅचची किंमत पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल आपल्याला कुपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. त्याच्यानंतर ही चौथी बॅच पहा, NAYAK NAYAK M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही आपल्याला मिळत आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यामध्ये देखील विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल कुपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. शेवटची बॅच मुख्य M P S C Rajyaseva main batch दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही. या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांनो पॉसिबल आहे तेवढा जो आपला डिस्काउंट हवा असेल विद्यार्थ्यांनो तर आपल्याला या ठिकाणी कुपन कोड जो दिसत आहे आपला तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी विद्यार्थी आहे किंवा एम पी एस सीची तयारी करणारा विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या बॅचेसमध्ये एनरोल नक्कीच करायचा आहे. कुपन कोड आपल्याला वापरायला विसरायचं नाही आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो प्रश्न चौथा, हिरव्या पालेभाज्यापासून कोणते जीवनसत्व मोठ्या प्रमाणात मिळते शरीराला आपल्या विचारलेलं आहे. कोणत्या हिरव्या पालेभाज्यापासून जीवनसत्व ए बी सी डी, तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, जीवनसत्व ए जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पालेभाज्यापासून मिळते, तसेच जीवनसत्व ई जे आहे हे देखील पालेभाज्यापासून मिळते. हिरव्या पालेभाज्यापासून लोह मिळते, कॅल्शियम मिळते, हे काही महत्त्वाच्या बाबी आहेत. तर प्रश्न पाचवा कव्हर करूया. खालीलपैकी महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेला आहे. आपल्या राज्याचा हॉकी, टेबल टेनिस, कबड्डी किंवा या ठिकाणी क्रिकेट, तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, कबड्डी हा जो खेळ आहे आपल्या राज्याचा राज्य खेळ असलेला लक्षात येतो. प्रश्न सहावा, आरवली पर्वतातील थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? आरवली पर्वतातील विचारलेले तोरणमाळ, माथेरान, चिखलदरा किंवा माउंट आबू. ऑप्शन्स क्रमांक चार, आरवली पर्वतातील माउंट आबू हे एक थंड हवेचे ठिकाण आहे. कोणत्या राज्यात येते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो राज्य आहे राजस्थान.
राजस्थान राज्यामध्ये येते. राजस्थानमधील कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर एक जिल्हा आहे सिरोही नावाचा, या जिल्ह्यामध्ये आहे, हे आपल्याला माहीत झालेलं आहे. कव्हर करूया प्रश्न सातव्या क्रमांकाचा काय आहे तो. तर या ठिकाणी बद्रीनाथ शिखराची उंची जी आहे किती मीटरची आहे ते विचारलेलं आहे. बद्रीनाथ शिखराची उंची, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे दोन हजार दोनशे, दोन हजार तीनशे, दोन हजार चारशे, दोन हजार पाचशे. पण या ऑप्शन्समध्ये उत्तर नसल्या कारणास्तव आपण उत्तर पाहूया. तर या ठिकाणी तीन हजार एकशे तेहतीस मीटर एवढी जी आहे बद्रीनाथ शिखराची उंची आहे. आता हे फुटामध्ये किती येते? तर दहा हजार दोनशे एकोणऐंशी फूट येते विद्यार्थ्यांनो. ठीक आहे. आणि बद्रीनाथ जे शिखर आहे विद्यार्थ्यांनो जे आहे सहा महिने सहा महिने खुले असते हे सर्वांनाच माहीत आहे विद्यार्थ्यांनो. आणि जे आहे बद्रीनाथ जे मंदिर आहे विद्यार्थ्यांनो ते काय आहे ना की कोणत्या, तर अलकनंदा, अलकनंदा नदीच्या काठी असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा. तर मरणोत्तर भारतरत्न प्राप्त करणारी व्यक्ती खालीलपैकी कोणती आहे ज्यांना मर त्यांच्या निधनानंतर प्राप्त झालेला आहे भारतरत्न पुरस्कार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजीव गांधी किंवा या ठिकाणी लाल बहादूर शास्त्री किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे, वरीलपैकी सर्व म्हणजेच लाल बहादूर शास्त्री, राजीव गांधी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना जे आहे मरणोत्तर भारतरत्न प्राप्त झालेला आहे. आता कोणत्या वर्षी जर आपण पाहिलं की मिळालेला आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे एकतीस मार्च एकतीस मार्च एकोणीसशे या ठिकाणी नव्वदला प्राप्त झालेला आहे. आता राजीव गांधी यांना जो आहे विद्यार्थ्यांनो एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी मिळालेला आहे. लाल बहादूर शास्त्रीला कोणत्या वर्षी मिळालेला आहे तो डेटा मिळाला नसल्या कारणास्तव माफी असावी. लाल बहादूर शास्त्री हे देशाचे विद्यार्थ्यांनो कितवे दुसरे पंतप्रधान होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा जो की आहे भारतरत्न प्राप्त करणारे सर्वात वृद्ध व्यक्ती खालीलपैकी कोणते आहेत? आता सर्वात वृद्ध असलेले विचारलेले आहे भारतरत्न ज्यांना मिळालेला, तर राजीव गांधी आहेत का, सचिन तेंडुलकर किंवा लता मंगेशकर किंवा या ठिकाणी धोंडो केशव कर्वे. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. धोंडो केशव कर्वे यांना जे आहे त्यांच्या विद्यार्थ्यांनो शंभरव्या वाढदिवसानिमित्त जो आहे त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता. वर्ष होते एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे अठ्ठावन्नला देण्यात आलेला आहे. लता मंगेशकर यांना कधी दिलेला आहे तर पाहूया आपण, तर ते वर्ष आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन हजार दोन हजार एक या वर्षी दिलेला आहे. त्याच्या आधी विद्यार्थ्यांनो यांना एक फाळके पुरस्कार देखील मिळालेला आहे. फाळके पुरस्कार जे की चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च आहे. सचिन तेंडुलकर यांना कोणत्या वर्षी प्राप्त झालेला आहे विद्यार्थ्यांनो भारतरत्न पुरस्कार? तर तो वर्ष आहे दोन हजार चौदा या वर्षी मिळालेला आहे. राजीव गांधी यांना आपण कव्हर केलेलीच आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मिळालेला आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा.
तर इन्सुलिन या द्रव्याच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो विचारलेलं. इन्सुलिन द्रव्याच्या कमतरतेमुळे या ठिकाणी मलेरिया, मधुमेह, कर्करोग किंवा ॲनिमिया. तर ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच मधुमेह हा जो आजार आहे कशाच्या इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होतो आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी अकरावा. तर असा आहे, संत्र्याच्या उत्पादनामध्ये भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? संत्र्याच्या उत्पादनामध्ये विचारलेले. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला दिलेले आहे महाराष्ट्र, गुजरात, पंजाब किंवा हरियाणा. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, आपले राज्य जे आहे संत्र्याच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचे आहे हे आपल्याला दिसून येते. प्रश्न बारावा, भारतामध्ये प्रदूषित नद्यांची सर्वात जास्त जी संख्या आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वात जास्त प्रदूषित नद्या कोणत्या राज्यात येतात? आपले महाराष्ट्र राज्य, पंजाब, मिझोरम किंवा या ठिकाणी आंध्र प्रदेश. तर ऑप्शन्स क्रमांक एक महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त प्रदूषित नद्यांची संख्या आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया तेरावा, शेतकऱ्यांनी साराबंदी चळवळ कोणत्या कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू केलेली होती ते विचारलेलं आहे. साराबंदी चळवळ तर लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी साराबंदी चळवळ ही सुरू केलेली होती. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा, जो की आहे बारडोली सत्याग्रहाला खालीलपैकी कशाचे वाचन करून सुरुवात करण्यात आलेली होती? सत्याग्रहाचं नाव लक्षात घ्या, बारडोली विचारलेला आहे. कबीर दोहे, गीता किंवा या ठिकाणी कुराण किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक चार म्हणजेच काय कुराण, तसेच विद्या विद्यार्थ्यांनो भागवतगीता, तसेच विद्यार्थ्यांनो कबीर दोहे हे सर्व वाचन करून जे आहे बारडोली सत्याग्रहाला सुरुवात करण्यात आलेली होती. धुळे व नंदुरबार हे दोन जिल्हे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेले आहेत? दोन जिल्हे धुळे नंदुरबार विचारलेले, कृष्णा, तापी, वर्धा किंवा गोदावरी. तर ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच तापी नदीच्या खोऱ्यामध्ये कोणते दोन जिल्हे? धुळे व नंदुरबार हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सोळाव्या क्रमांकाचा, खालीलपैकी कोणकोणते जलसिंचन प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहेत ते विचारलेलं आहे. सर्वच जलसिंचन प्रकल्प आहेत हे आपल्याला माहित आहे, पण महाराष्ट्रामधील कोणते आहेत? जायकवाडी, गिरणा, वारणा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार वारणा, गिरणा, जायकवाडी हे सर्व जलसिंचन प्रकल्प आपल्या प्रकल्प आपल्या राज्यातील आहेत हे लक्षात येते. प्रश्न सतरावा की बंगालच्या फाळणीचा जबाबदार असणारा गव्हर्नर जनरल कोण आहे ते विचारलेलं आहे. बंगालच्या फाळणीचा जबाबदार असणारा गव्हर्नर जनरल, तर या ठिकाणी Lord Curzon, Lord Ripon, Lord Lytton किंवा लॉर्ड कॉर्नवालिस. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. लॉर्ड कर्झन हा बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती आहे. बंगालची फाळणी कधी झाली? बंगालची फाळणी एकोणीसशे पाचला झालेली आहे.
बंगालची फाळणी विद्यार्थ्यांनो रद्द झाल्याची घोषणा कोणी केलेली आहे? तर व्यक्ती आहेत पंचम जॉर्ज, पंचम जॉर्ज यांनी केलेली होती. आता बंगालच्या फाळणीविरुद्ध एक आंदोलन झालेले होते, सर्वांना माहीत असेल. तर ते आंदोलन कोणत्या नावाने ओळखले जात असते? तर आहे वंगभंग, वंगभंग आंदोलन या नावाने ओळखले जाते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी अठरावा. चिल्का सरोवर कोणत्या नदीच्या दक्षिणेस उपस्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या चिल्का सरोवर जे आहे विचारलेले की कोणत्या नदीच्या दक्षिणेस आहे? महानदी, गंगा, गोदावरी किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. महानदीच्या दक्षिणेस जे आहे चिल्का सरोवर स्थित आहे हे लक्षात येते. कोणत्या राज्यात आहे चिल्का सरोवर? ओडिसा राज्यात आहे हे लक्षात येते. आता ओडिसा राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी पुरी, तसेच या ठिकाणी पुरी झाल्याच्या नंतर खुर्द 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 आणि या ठिकाणी खुर्द खुर्द झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक जिल्हा आहे जो की आहे, चला माझ्या लक्षात नाही त्या कारणास्तव मी तुम्हाला म्हणजे संशयास्पद असल्या कारणास्तव सांगू शकत नाही. तर हा डेटा आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचा आहे, महत्त्वाचा आहे. आणि चिल्का सरोवर कोणत्या पाण्याचे सरोवर आहे? तर खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. घेऊया प्रश्न या ठिकाणी तिसरा. घटना समितीच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये एकूण किती सदस्य होते हे लक्षात घ्यायचं आहे. किती सदस्य होते घटना समितीच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये? सात, पाच, सहा किंवा आठ. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक म्हणजे सात सदस्यांचा समावेश जो आहे या ठिकाणी घटना समितीच्या अधिवेशनामध्ये होता हा लक्षात येते. कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठाची स्थापना कशाचा प्रचार प्रचार करण्यासाठी करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठाची, तर संस्कृत, मराठी, हिंदी, इंग्लिश. ऑप्शन्स क्रमांक एक संस्कृत भाषेचा या ठिकाणी संस्कृती संस्कृतचा जे प्र प्रसार करण्यासाठी जे आहे कोणत्या कॉलेजची? तर कवी कुलगुरू कालिदास कॉलेज विद्यापीठाची स्थापना झालेली होती. हुजूर साहेब गुरुद्वारा हे प्रसिद्ध ठिकाण किंवा शीख धर्मीयांचे तीर्थक्षेत्र आपण म्हणू शकतो. हे कोणत्या जिल्ह्यात येते आपल्या महाराष्ट्रातील? तर अमृतसर, चंदीगड, नांदेड किंवा हरियाणा. अच्छा चला आपण <laughs> या ठिकाणी उत्तरच सांगून टाकलं. नांदेड जिल्ह्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो हुजूर साहेब गुरुद्वारा हा स्थित आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येतो. सचखंड एक्सप्रेस विद्यार्थ्यांनो अतिशय प्रसिद्ध आहे, जे की सीधे या ठिकाणी पंजाबमधून अमृतसरमधून निघते आणि नांदेडला येते. सचखंड एक्सप्रेस दररोज असते वाटते असं. तर दैनंदिन आहारामध्ये फॉस्फरसच्या त्रुटीमुळे कोणता रोग होऊ शकतो ते विचारलेलं आहे. फॉस्फरसच्या त्रुटीमुळे आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी वाढ खुंटणे, मोटापा वाढणे, पतले होणे किंवा वरील नाही. तर फॉस्फरसच्या त्रुटीमुळे वाढ खुंटणे हा आजार जो आहे उद्भवू शकत असतो हे लक्षात येते.
तर राजा केळकर वस्तू संग्रहालय महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. राजा केळकर वस्तू संग्रहालय तर ठाणे, धुळे, बीड किंवा पुणे. ऑप्शन्स क्रमांक चार पुणे जिल्ह्यामध्ये राजा केळकर वस्तू संग्रहालय हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर प्रश्न चोवीसावा, राष्ट्रीय काँग्रेसची एकूण किती अधिवेशने भरलेली होती ते विचारलेले आहे. किती अधिवेशने झाली होती राष्ट्रीय काँग्रेसची? अठ्ठावीस अधिवेशन, तीस अधिवेशन, चाळीस किंवा पन्नास. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच एकूण अठ्ठावीस अधिवेशने राष्ट्रीय काँग्रेसची घेण्यात आलेली होती. तर या ठिकाणी हा प्रश्न सोडून टाकू. तर शरीरातील पांढऱ्या पेशींचे सरासरी आयुष्यमान किती दिवसांचे असते ते विचारलेलं आहे. पेशी विचारलेल्या पांढऱ्या, तर एक ते दोन दिवस, पाच ते सहा दिवस, चार ते पाच दिवस किंवा ठिकाणी दोन ते पाच दिवस. तर ऑप्शन्स क्रमांक चार दोन ते पाच दिवस सरासरी पांढऱ्या पेशींचे आयुष्यमान असते हे आपल्याला ध्यानात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न सत्ताविसावा, बीजांडकोश ही ग्रंथी कोणामध्ये असते? बीजांडकोश ग्रंथी उत्तर येत असेल तुम्हाला तर या ठिकाणी ट्रान्सजेंडरमध्ये, स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक दोन स्त्रियांमध्ये बीजांडकोश ही ग्रंथी असते हे आपल्याला सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न अठ्ठावीसावा, ताजमहाल ही वास्तू कोणत्या नदीकाठी वसलेली आहे किंवा स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ताजमहालमध्ये किती खोल्या आहेत सर्वांना माहीत असेल, एकशे वीस खोल्यांचा समावेश आहे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. तर यमुना, सतलज, गंगा किंवा सिंधू. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, यमुना नदीकाठी ताजमहाल ही वास्तू स्थित आहे हे आपल्या सर्वांना माहीत असेल, नसेल तर आता कळालेलंच आहे. महाराष्ट्रामध्ये गिरणी कामगाराची सर्वात पहिली संघटना खालीलपैकी कोणी केव्हा स्थापन झाली ते विचारलेलं आहे. गिरणी महाराष्ट्रातील स्पेशली गिरणी कामगारांची संघटना तर एकोण अठराशे एकोणीस, अठराशे चौऱ्याऐंशी, अठराशे पंचावन्न किंवा पंच्याण्णव. ऑप्शन्स क्रमांक दोन अठराशे चौऱ्याऐंशी यावर्षी महाराष्ट्रातील गिरणी कामगारांची पहिली संघटना ही स्थापन झालेली आहे. प्रश्न तिसावा, लीलावती पुरस्कार कोणत्या मंत्रालया मंत्रालयातर्फे प्रदान केला जातो विचारलेलं. कोणता लीलावती पुरस्कार? तर गृह मंत्रालय, वन मंत्रालय किंवा या ठिकाणी शिक्षण मंत्रालय किंवा कृषी मंत्रालय. ऑप्शन्स क्रमांक तीन शिक्षण मंत्रालय यांच्याकडे यांच्याकडून जे आहे होते त्यांना लीलावती हा पुरस्कार प्रदान केला जातो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता अतिशय महत्त्वाची एक सूचना आहे, आपण एम पी एस सीची तयारी करत आहात विद्यार्थ्यांनो, तर यामध्ये आपल्याला जर आपल्या जीवनातील एक सक्सेस हवी आहे विद्यार्थ्यांनो, तर काय आहे की एम पी एस सीवाल्यांनी काय केलेलं आहे की प्रत्येक विषयातील पाच ते दहा वर्षाचा अनुभव असणारे महाराष्ट्रातील टॉपचे एकदम टॉपचे शिक्षक निवडलेले आहेत आपल्याला एम पी एस सीमध्ये सक्सेस करण्यासाठी विद्यार्थ्यांनो. तर सर्व बॅचेसचा लिंक जो आहे या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन आपल्याला कळत नसेल तर आपण हा सुपर क्लास पाहतात ना, त्याच्या नावावर टायटलवर क्लिक करायचं आहे, डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल आणि सर्व बॅचेसचा लिंक आपल्याला दिसून जाईल. आणि आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट तुम्हाला मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनो आपल्याला काय करायचं आहे, ई जी ए एक हजार हा कुपन कोड लावायचा आहे कोणत्याही बॅचमध्ये, म्हणजे तुम्ही प्रवेश करताना किंवा एनरोल करताना ई जी ए एक हजार तुम्हाला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळून जाईल. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या यार. सबस्क्राईब कशामुळे करत नाही एक कमेंट करून तरी सांगा लगेच लगेच. आणि सुपर क्लासला तुम्ही स्टार्टिंगला जर लाईक नसेल केला तर सोडण्याच्या पूर्वी तर एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन मला नक्कीच दाखवायचा आहे. अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास जे आहे एकदम फ्रीमध्ये तुमच्यासाठी पुढेही बनवण्यासाठी. चला मग भेटूया पुढच्या एक नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.